श्री Swami samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या या आध्यात्मिक प्रवासात आपले मन पूर्वक स्वागत आहे. आज आपण एका अशा गुप्त मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचा सातत्याने आणि श्रद्धेने 21 दिवस जप केल्याने आपल्या मनातील योग्य आणि पवित्र इच्छा पूर्ण होऊ शकतात. हा मंत्र केवळ शब्दांचा संगम नसून तो एक अद्भुत ऊर्जा प्रवाह आहे जो आपले जीवन बदलू शकतो. मंत्राची ओळख. प्राचीन ऋषीमुनींनी मंत्रांना ध्वनी ऊर्जा म्हटले आहे. प्रत्येक मंत्रामध्ये ब्रह्मांडाशी जोडणारी एक अदृश्य शक्ती असते. आपले विचार, भावना आणि मनाची लय जशी मंत्राशी एकरूप होते, तसा त्या मंत्राचा परिणाम आपल्या जीवनात दिसू लागतो. आज आपण ज्या गुप्त मंत्राबद्दल बोलत आहोत तो हजारो वर्षांपासून साधकांच्या अनुभवातून सिद्ध झालेला आहे. हा मंत्र कोणत्याही एका देवतेशी मर्यादित नसून तो सार्वत्रिक दिव्य शक्तीला जागृत करणारा आहे. गुप्त मंत्र. मित्रांनो, हा मंत्र अत्यंत सोपा आहे, पण त्याची शक्ती अमाप आहे. मंत्र अशा प्रकारे आहे. सर्वेषां मंगलम भवतु. याचा अर्थ सर्वांनाच मंगल होवो, सर्वांचे कल्याण होवो. जेव्हा आपण इतरांसाठी मंगलाची भावना ठेवतो तेव्हा ब्रह्मांड आपल्या इच्छाही पूर्ण करते. 21 दिवस साधनेची पद्धत. 1. सकाळी लवकर उठणे. पहाटे 4 ते 6 या वेळेमध्ये जप करणे सर्वात प्रभावी असते. 2. शुद्धीकरण. स्नान करून स्वच्छ कपडे घालून शांत ठिकाणी बसा. 3. दिवा व धूप. आपल्या समोर तेलाचा दिवा व चंदनाचा धूप लावा. 4. ध्यान व संकल्प. डोळे बंद करून आपल्या इच्छेची स्पष्ट प्रतिमा मनात उभी करा आणि मनात म्हणा, ही इच्छा सर्वांच्या मंगलासाठी आहे. 5. मंत्रजप. रुद्राक्ष किंवा स्फटिकाच्या माळेने 108 वेळा मंत्राचा जप करा. 6. कालावधी. हे 21 दिवस अखंडपणे करा. एखादा दिवस चुकवू नका. 7. अर्पण. शेवटी फुल किंवा फळ अर्पण करून साधना पूर्ण करा. साधनेतील गुपित. मंत्र जपताना फक्त सकारात्मक भावना ठेवा. नकारात्मक विचार आल्यास मंत्रावर लक्ष केंद्रित करा. हा मंत्र केवळ स्वतःच्या इच्छेसाठी नाही, तर सर्वांच्या मंगलासाठी आहे. ही भावना जितकी निर्मळ, परिणाम तितके जलद. 21 दिवस पूर्ण झाल्यावर आपली इच्छा कधी, कशी आणि कोणत्या मार्गाने पूर्ण होईल हे आपणास आश्चर्यचकित करेल. अनुभव आणि परिणाम. अनेक साधकांनी या मंत्राचा 21 दिवस जप करून अद्भुत अनुभव घेतले आहेत. कुणाची आर्थिक परिस्थिती सुधारली, कुणाला नोकरी मिळाली, कुणी आजारातून बरे झाले, तर कुणाच्या आयुष्यात हरवलेले नातेसंबंध पुन्हा फुलले. यामागील रहस्य एकच, ब्रह्मांड त्या व्यक्तीला परत देते जे ती व्यक्ती इतरांसाठी इच्छिते. सूचना: ही साधना पवित्र हेतूनेच करा. स्वार्थी किंवा इतरांना हानी पोहोचवणाऱ्या इच्छांसाठी हा मंत्र वापरू नका. सातत्य आणि श्रद्धा हेच यशाचे रहस्य आहे. समारोप. मित्रांनो, हा गुप्त मंत्र केवळ आपल्या इच्छांची पूर्तता करत नाही, तर आपलं मन शुद्ध करतो, सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि आपलं जीवन मंगलमय करतो. आजपासूनच ही साधना सुरू करा आणि 21 दिवसांनी आपल्या जीवनातील बदल अनुभवायला तयार राहा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले अनुभव कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. सर्वेषां मंगलम भवतु.